मित्रांनो, सध्या जागतिक अर्थव्यवस्थेत मोठे बदल होत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडा, मेक्सिको आणि चीनवर नवे टॅरिफ्स म्हणजेच आयात कर लागू केले आहेत आणि याचा परिणाम थेट क्रिप्टो मार्केटवर सुद्धा झाला आहे. पण आयात कर आणि बिटकॉइनचा काय संबंध आहे? चला, सोप्या भाषेत समजून घेऊया. पण त्याआधी या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. जेव्हा सरकार एखाद्या देशातून आयात होणाऱ्या वस्तूंवर अतिरिक्त कर लावते, तेव्हा त्या वस्तू महाग होतात. त्यामुळे व्यवसायांवर ताण येतो, बाजार अस्थिर होतो आणि इन्व्हेस्टर्स घाबरतात. जेव्हा बाजार अनिश्चित होतो, तेव्हा इन्व्हेस्टर्स रिस्की ॲसेट्स मधून पैसे काढून घेतात आणि बिटकॉइन आणि क्रिप्टोकरन्सीकडे अजूनही रिस्की ॲसेट्स म्हणून पाहिलं जात आहे. म्हणूनच टॅरिफची घोषणा झाल्यानंतर बिटकॉइनची किंमत 8.5 टक्क्याने घसरली. जेव्हा अर्थव्यवस्थेत गोंधळ असतो, तेव्हा इन्व्हेस्टर्स US डॉलर्समध्ये पैसे गुंतवतात. डॉलर मजबूत झाला की बिटकॉइनची किंमत कमी होते, कारण बिटकॉइनचा व्यवहार डॉलरमध्येच होतो. जर टॅरिफ्समुळे डॉलर आणखीन वाढला, तर बिटकॉइनला आणखीन मोठा धक्का बसू शकतो. टॅरिफ्समुळे आयात होणाऱ्या वस्तू महाग होतात, म्हणजेच महागाई वाढते. महागाई वाढली की फेडरल रिझर्व्ह व्याजदर वाढवतं, ज्यामुळे इन्व्हेस्टर सरकारी बॉन्ड सारख्या इन्व्हेस्टमेंटकडे आकर्षित होऊन बिटकॉइन मधील पैसे बॉन्ड सारख्या सुरक्षित ठिकाणी इन्व्हेस्ट करतात. 2018 मध्ये अमेरिका चीन व्यापार युद्ध झालं, तेव्हा बिटकॉइनची किंमत अचानक वाढली होती, कारण लोकांनी बिटकॉइनला महागाईपासून वाचण्यासाठी एक चांगला पर्याय मानलं होतं. जर टॅरिफ्समुळे बाजार कोसळला, तर बिटकॉइन आणखीन खाली जाऊ शकतो. जर डॉलर मजबूत राहिला, तर बिटकॉइनला मोठ्या संघर्षाला सामोरे जावं लागू शकतं. पण जर आर्थिक परिस्थिती अधिकच वाईट झाली, तर बिटकॉइनकडे सोन्यासारखा सुरक्षित पर्याय म्हणून पाहिलं जाऊ शकतं. मित्रांनो, मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली का, हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिप्टोकरन्सी मार्केटबद्दल असेच इम्पॉर्टंट अपडेट मिळवण्यासाठी क्रिप्टो क्रांती चॅनलला सबस्क्राईब करा.